मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, लक्ष द्या. माझ्या प्रिय मित्रांचं सर्वात सारखे कॉल चालू आहेत की सर ठाण्याचा रिझल्ट कधी लागेल. सर्वात पहिले त्याच्याही पहिले माझ्या प्रिय मित्रांचं, कारण की पेसा संदर्भात दोन व्हिडिओ टाकलेले आहेत आणि विथ मी स्वतः पण मुंबईला गेलो होतो पेसा संदर्भात. माझ्या प्रिय मित्रांना तलाठी असू द्या, आरोग्य विभागवाले असू द्या, वनरक्षकवाले असू द्या, हे पेसा रिझल्टमध्ये थांबलेले आहेत. सिलेक्शन होऊन विद्यार्थी थांबलेले आहेत. म्हणून पूर्ण विद्यार्थ्यांचं लक्ष आहे की पेसा भरती संदर्भात सर अपडेट द्या. तर प्रिय मित्रांनो लक्ष द्या, मी अपडेट का दिली नाही दोन तीन दिवसापासून, तर त्याच्या मागचं बी काही कारण असेल. तर सर्वात पहिले जो पण कोणी नवीन चॅनलवरती व्हिडिओ बघत असेल, दादा व्हिडिओ पूर्ण बघ, पहिले मी माहिती काय देतोय मग कमेंट कर. बरेचसे विद्यार्थी काय व्हिडिओ बघायच्या पहिले कमेंट करायला जातात, दादा पहिले माहिती बघ. सर्वात पहिले मी तुला काय लाईक कर आणि सबस्क्राईब कर म्हणत नाहीये. सर्वात पहिले तुझी माहिती तुला भेटते का, तुझा डाटा यस का, कारण की साडे पस्तीस हजार विद्यार्थ्यांचा परिवार आहे, इथे सर्व माहिती पोहोचते माझ्यापर्यंत आणि ते माझं काम आहे विद्यार्थ्यांची माहिती माहिती माझ्याजवळ पोहोचली ती तुमच्यापर्यंत पोहोचवणं. हो, त्यासाठी जर तुम्ही विश्वास आहे किंवा आपला एक परिवार आहे ना, तर प्रिय मित्रांनो लक्ष द्या पेसा संदर्भात. आता पेसा संदर्भात असं आहे, त्या दिवशी मी गेलो, त्या दिवशी मीटिंग कॅन्सल झाली. नरहरी झिरवाळ साहेबांबरोबर बोललो, नरहरी झिरवाळ साहेब झिरवाळ साहेब बोलले की हा मीटिंग आपण लावू. त्याच्यानंतर पण अधिवेशन चालू असल्यामुळे काय झालंय, मीटिंग झालीच नाही, झाली तरी जास्त चर्चा झाली नाही या पेसा संदर्भात. विथ त्यातनं त्यात कोर्टात केस आहे आणि सर्वात पहिले ही कोर्टात केस आहे म्हणून काही गोष्टींना हे पण थोडे हस्तक्षेप करताना हे करतायत की बघ काय मार्ग त्याच्यासाठी निघेल. तर प्रिय मित्रांनो, जे कमिटी म्हणजे जे शिक्षक भरतीवाले जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी इतके लढून राहिले, तुम्हाला सांगतो आज पण मीटिंग आहे, परत आज पण ह्या मंत्र्याशी मीटिंग, त्या आमदाराशी मीटिंग, या सारख्या मीटिंगा चालू आहेत. म्हणून त्याच्यामधून अजून काही निष्पन्न निघाले नाही, पण प्रयत्न जोरात चालू आहेत की जेणेकरून ही भरती लवकर ला निकाली लागावे. कारण की पेसाचे विद्यार्थी आणि सर्वात पहिले पेसाचे विद्यार्थ्यांचा बी चुकतं. लक्ष द्या, तुम्ही व्हिडिओ बघतात किंवा कमेंट करतात, त्या दिवशी तुम्हाला बोललो की मुंबईला पोहोचा, विद्यार्थी पोहोचले पण खूप कमी प्रमाणात पोहोचले. असं चालणार आहे का? जर तुम्ही कमीत कमी पेसाच्या पंचवीस हजार जागा, पंचवीस हजार जागांचा विषय हा, हे थोड्या थोडक्या जागांचा विषय नाही, पंचवीस हजार जागांचा विषय. मग जे विद्यार्थी सिलेक्शन झालेत, मग तुम्ही अशा काही गोष्टी झाल्या तर ते जा ना, पोचा ना, जरा लक्ष द्या. तुम्ही पोहोचणार तेव्हा तो होईल ना, म्हणून तुम्ही पोहोचत जा तिथं. हे अशा पद्धतीने अजून पेसा संदर्भात अजून ठोस लागलेलं नाही. पण जे आपले जे समिती विद्यार्थ्यांची समिती म्हणते, जी शिक्षक भरतीवाले, की सर आमचा प्रयत्न चालू आहे, आम्ही अजून मिटिंगा घेतोय जेणेकरून लवकरात लवकर याचा पॉझिटिव्ह निर्णय लागावा, की असं नाही की समोरच्या पार्टीला बसून ते निर्णय घेण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणून तुम्ही कृपया करून असं समजू नका की सारखं म्हणतात, प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमेंट असते माझ्या प्रिय मित्रांची, सर पेसा संदर्भात विसरले का, बोलत का नाही पेसा संदर्भात. दादा अजून त्याच्यातले रिझल्टच निष्पन्न लागलाच नाही की तुला काय सांगू. पण हा प्रयत्न चालू आहे मित्रा, लक्ष दे. जर ज्यावेळेस जर तुमची गरज भासली तर तुम्ही सर्वजण हजर व्हा. जर असं म्हणणार हा ते शिक्षक वालेच करून घेतील, नाही ते तलाठी वालेच करून घेतील, नाही ते वनरक्षक वालेच करून घेतील, एकजूट व्हावं लागेल, एकजूट. अशा पद्धतीने तुम्हाला अजून लागल्यास माहिती माझ्याकडे चांगली ठोस पुरवली की हा मित्रांनो असं असं या दिवशी थोडासा निर्णय होणार आहे, या गोष्टी होणार आहेत, तर नक्कीच मी तुम्हाला कळवणार आहे. हा मुद्दा कळाला? यस, म्हणजे पेसा संदर्भातला मुद्दा परत परत लक्ष द्या. हे मी तुला आता समजून सांगितलेलं आहे, अजून याच्याबद्दल काही ठोस माहिती म्हणजे ठोस निर्णय झालेला नाही. मग त्याच्यानंतर दुसरा आहे संभाजीनगर लिस्ट कधी लागणार. आता ह्या विद्यार्थ्यांचे बी कमेंट खूप असतात, संभाजीनगरची लिस्ट कधी लागणार. त्यांचंही म्हणणं बरोबर आहे, एक महिना होत आला, एक महिना एक महिना होत आलाय तरी अजूनही त्यांचं ग्राउंड झाले, त्यांना मार्क लिस्ट वर टाकलेली नाही हो, यांनी मार्कची लिस्ट वर टाकलेली नाही. म्हणजे या संभाजीनगरवाले झोपले की काय? प्रिय मित्रांनो आता माझा ऐका, आपण मी बी कॉल केले, माझ्या विद्यार्थ्यांनी बी कॉल केले, संभाजीनगरवाले लक्ष देऊन ऐका नक्की मी काय म्हणतोय. आता एक काम करा, हे असं होणार नाही, तुम्ही जेवढे पण विद्यार्थी आहेत पाच पन्नास शंभर दीडशे दोनशे जेवढे विद्यार्थी होतील तेवढे त्यांच्या ऑफिसवर जा, त्यांना म्हणा आम्हाला काहीच सांगू नका, इतके दिवस राहतात की तुम्ही लिस्ट आमचं ग्राउंड घेऊन घेतलं, आमचे मार्क, पण तुम्ही लिस्ट का पब्लिश करत नाही, कारण द्या, ठोस कारण द्या, पुरावा द्या, काय नका द्या. म्हणून आता तुम्ही असं बसून चालणार नाही की कॉल करून सर्वजण एकत्र व्हा. हो, एकत्र मध्ये खूप पॉवर आहे. नागपूरचं ग्राउंड जे दोन दिवसांच्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड झालं, ते विद्यार्थी सर्व एकत्र आले, सर्व मिळून लढले, त्यांचं ग्राउंड परत आज झालेलं आहे. ते पण सांगणार कशा पद्धतीने ग्राउंड झालं ते नागपूरचं. म्हणून तुम्ही जेवढे पण असतील, आता काही विद्यार्थी खूप लांबचे आहेत, सांगली सातारा कोल्हापूरचे, ते संभाजीनगरला पोहोचू शकणार नाही, पण प्रॉपर संभाजीनगरचे विद्यार्थी आहेत ना भरपूर, तिथे कमीत कमी तीन चार हजार विद्यार्थी होते, मग त्यापैकी तुम्हाला दोन तीनशे विद्यार्थ्यांना एकत्र होऊन तिथे जाऊ शकता. तुम्ही काय करता, दोन आणि तीन विद्यार्थी जातात, ते दोन आणि तीन विद्यार्थी सांगतात हा उद्या लागणार लिस्ट, परवा लागणार आहे, सांगून देतात. तुम्ही एक काम करा, जेवढे एकत्र होऊन आणि त्यांना सांगा, माझं पण कॉल बोलणं झाले, पण ते म्हणतात दोन तीन दिवसात, दोन तीन दिवसात असं सारखं सांगून राहील, पण लिस्ट येत नाहीये. आता बघा आज उद्या जर लिस्ट आली नाही, तुम्हाला सांगतो लक्ष द्या, आज आणि उद्या लिस्ट आली नाही तर प्रत्येकाने सर्व एकत्र या आणि तिथे जा, लिस्ट का लागत नाही कारण द्या सर्वात पहिले. हो, म्हणून सर्वात पहिले आता सांगतो, जेवढे पण संभाजीनगरला ग्राउंड दिलेले सर्वांनी एकत्र या, आज आणि उद्याच त्यांनी लिस्ट लावली नाही तर परवा एकत्र व्हा आणि त्याच्या ऑफिसवर जा, लिस्ट का लागली नाही पहिले प्रश्न विचारा. यस, समजलंय प्रेमित्रा, लक्ष दे, हे स्पष्ट. कारण तुम्ही म्हणत असाल सर संभाजीनगरचं बोलत का नाही, दादा बोलायचं कारण काय, मी पण माझ्या परिवारातले आपल्या परिवारातले बी फोन करतायत, पण ते काय दोन दोन दिवसात म्हणतायत. मग आता तुझं काम आहे काय, तुझं काम आहे, तू आता जाणार.
सर्वजण एकत्र होणार, त्यांना विचारणार. हो, लगेच तुझी लिस्ट भेटेल तुला दोन तासात. यस, भेटेल. आपला आर एस अकॅडमीचा पर जे आहे चॅनल आहे ना, परिवार एकदम खतरनाक आहे. यस, तुम्ही जाणार. यस, संभाजीनगर बद्दल झाला. ठाणे वनरक्षक लिस्ट कधी लागणार? यस, ठाण्यावाल्यांच्या राहिलेल्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड होतं ते झालं असेल चार तारीख आजच. तर या विद्यार्थ्यांचा ग्राउंड तुम्हाला दोन दिवसात ते तीन दिवसात लिस्ट येऊन जाईल ठाण्याची, डायरेक्ट डिक्लेअर मार्कांसहित लिस्ट येऊन जाईल लवकर. दोन ते तीन दिवसात ठाण्यावाल्यांची लिस्ट येणार आहे. सर्वात पहिले ठाण्यावाल्यांची लिस्ट आली तर लक्ष द्या, ठाण्यावाल्यांची लिस्ट येणार आहे, मार्क टाइम बीम सर्व एकदम क्लिअर येणार आहे, म्हणून टेन्शन घेऊ नका. ठाण्याची लिस्ट लागून जाणार आहे. होईल. आता सर्वात पहिले झालं हेच, त्याच्यानंतर कळालं सर ठाण्याची लिस्ट कधी येईल, एवढं स्पष्ट आहे भाऊ. त्याच्यानंतर पटलं तर बघ, लक्ष दे. काय तुला जर माहिती पटत नसेल तर स्किप होऊन जा, कारण की ज्या गोष्टी आहेत त्या सत्य तुमच्या समोर आणण्याचं काम असतं, इथं कुठल्याही फेक गोष्टी होत नाही. मग त्याच्यानंतर सर हे सर्वात मेन मोठा मोठा मुद्दा, आज आझाद मैदानावरती मोर्चा आहे. सर्वात पहिले मी जाणार होतो, पण काही कारण असतो, तुम्हालाही माहिती आहे, कारण की मी प्रत्येक मुद्द्याला असतो, प्रत्येक ठिकाणी दा-, दावत असतो. पण इथे माझे प्रिय मित्र, आपल्या परिवारातले पण विद्यार्थी, वय वाढ बदल पोलीस भरतीचं तिथे आझाद मैदानावर मोर्चा चालू आहे आणि त्याचा आज पॉझिटिव्ह तिथं सर्वात मोठा एकदम रोल हार्दे सर असतील, लक्ष द्या, मिशन महाराष्ट्र पोलीस, अजून काही युट्यूब चॅनल जेवढे असतील ते सर्वांनी सहभाग घेतला आहे. कारण की हो, कारण की सर्व युट्यूब चॅनलवाले सहभाग घेऊन आणि त्या आज वयवाढी बदल निर्णय घेणार आहेत आणि तो निर्णय वयवाढीचा निर्णय चुकीचा नाहीये. जर एखादा कोणी कमेंट करल हा यांना काय भाऊ, जेव्हा तुझ्यावर बीतेल तेव्हा कळेल तुला काय काय परिस्थिती असते वयचं. म्हणून हा नक्कीच पॉझिटिव्ह येणारे संदेश की वयवाढी बदल आणि सर्व जेवढे पण युट्यूब वाले असतील, हार्दे सर, मिशन महाराष्ट्र पोलीस अजून असतील भरपूर, त्या तेवढ्या सर्वांचं दादांनो खूप खूप thank you, कारण की तुम्ही मुलांसाठी लढतायत होईल ते आणि आपलं कामच आहे, कारण की आपल्याला मोठे करणारे मुलं आहेत, म्हणून आपण सर्व त्यांना साथ देणं आपले गरजेचंच आहे. म्हणून माझ्या परिवारातले जेवढे पण असतील त्यांनी जेवढ्यांना शक्य होईल तेवढे त्यांनी आझाद मैदानाला पोहोचायचंय, नक्कीच पोहोचायचं आहे. यस, म्हणून हे पोलीस भरती संदर्भात वयवाढ लवकरच आणि लवकरच तुम्हाला जी आर पण भेटणार आहे. यस सर, हा बी मुद्दा क्लिअर झाला. नागपूर ग्राउंड कसे झाले? हो, रिपीट, जे एकवीस आणि बावीस तारीखवाले, एकवीस आणि बावीस तारीखवाले विद्यार्थ्यांचा आज ग्राउंड होतं. यस, बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की आमचा सर लक्ष द्या, सत्य, आता सत्य त्या विद्यार्थ्यांना बी ऍक्सेप्ट करावं लागेल. हो, त्यांच्यावर अन्याय झाला होता, परत घेतलं, पण एवढंच विद्यार्थ्यांशी बोलणं झालं माझं, लक्ष द्या, ज्यांचा ज्यावेळेस ग्राउंड निघालेलं आहे तेच ग्राउंड आज पण निघालेलं आहे. खूप कमी व्यक्ती विद्यार्थ्यांचा असं आहे की त्याच्या फक्त ग्राउंड थोडंसं वाढलेलं आहे, बाकी जेवढं ग्राउंड त्यांनी त्यावेळेस दिले होते, एकवीस बावीस तारखेला परफॉर्मन्स दिला होता, तोच परफॉर्मन्स तिथं आत्ता पण झालेला आहे, कुठलाही बदल झालेला नाही आणि एकदम वेळेवर ग्राउंड झालेला आहे आणि त्यांचा टायमिंग बिमिंग सर्व सांगितलेलं आहे. म्हणून आजचं ग्राउंड जे झालं एक नंबर झालेलं आहे. ते विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आहेत की सर ग्राउंड एकदम बरोबर झालं, काहीच नाही, अजिबात नाही. पण या नागपूरवाल्यांनी आधीच काशी केलेली असते तर या विद्यार्थ्यांना परत हॅरेसमेंट झाली नसती. पण शेवटी काय, आपणच कारणीभूत आहे. जे बी गोष्ट घडते ते आपणच कारणीभूत आहेत. कारण की आपण जशा पद्धतीने, कारण ते का बरं आपल्याला एवढं फिरवतायत, कारण की आपण त्यांना आपण वेड्यात काढतोय ना, का? कारण की आपण एक नाही आहेत, बरोबर की नाही, एक नाही आहेत. म्हणून नागपूरचं ग्राउंड एकदम बेस्ट झालं. नागपूरची लिस्ट नागपूरची लिस्ट मी दोन तीन दिवसात तुम्हाला पाहायला भेटून जाईल. नागपूरची लिस्ट दोन तीन दिवसात पाहायला भेटून जाईल. म्हणून ठाणे, नागपूर विथ कोल्हापूरवाले माझे प्रिय मित्र सर्व लढतायत. येस, कोल्हापूरवाले पण लक्ष द्या प्रिय मित्रांनो, तुम्ही पण ग्रुपला चर्चा, माझं लक्ष असतं असं तुम्हाला वाटत असेल की ग्रुपला लक्ष नसतं किंवा सर राहुल सर लक्ष देत नाही, सर्व लक्ष आहे. पण लक्ष द्या, मी कमेंट का करत नाही, कारण की मी एखाद्याच्या कमेंटला रिप्लाय दिला तर बाकीचा म्हणतील त्याच्या कमेंटला रिप्लाय दिला, माझ्या कमेंटला का रिप्लाय दिला नाही, या कारणास्तव मी कमेंटला रिप्लाय देत नाही, कारण की त्याचा गैरसमज निर्माण होईल. पण तुम्ही समजून नाही घेणार की यार हा वेळेनुसार दिलं असेल, मग माझ्या मेसेजला का रिप्लाय दिला नाही, हा गैरसमज होईल, त्यामुळे रिप्लाय देत नाही. पण मी तुमच्या कमेंट वगैरे बघत असतो माझ्या प्रियमित्रांच्या कशा पद्धतीने. तुम्ही पण ग्रुपला चर्चा करून चालणार नाही, फेस टू फेस लढावं लागेल. आणि तुमचा बी तुमची बी मागणी चुकीची नाहीये, तुम्हाला टाइम सांगितलाच नाही त्यांनी, यस. पण जे नागपूरवाल्यांना वाटत असतं की बा आमच्या टाइम मध्ये गफलत झालेली किंवा या गोष्टी, तर ते आज गेल्यावर तेच टाइम पडलेले. उलटे मागच्या वेळेस तेरा बारा तेरा बारा असेल तर आता तेरा पंचवीस तीस चाळीस असं होऊन गेलेलं आहे टायमिंग. उलटा पाच पाच दहा दहा वीस सेकंद वाढून गेलेले टायमिंग, त्याच्याबद्दल वाद नाही. म्हणजे का त्याचं कारण बी वेगळं असू शकतो, काही गॅप पडला मध्ये या गोष्टी त्या. पण तुमचं एकदम सत्य मागणी की आमचा टाइम द्या, आम्हाला टाइम कशा पद्धतीने, म्हणून तुम्ही पण एकत्र या. एकत्र आल्याशिवाय होणार नाही ठाण्यावाल्या कोल्हापूरवाल्यांनो, तुमचं बी जवळ एकत्र व्हा. तुम्हाला जे जे डाऊट आहे तुम्हाला सीसीटीव्ही देणार ते होईल. या अशा पद्धतीने माझे प्रिय मित्रांनो हे तुम्हाला सांगितलं असेल, या पद्धतीने अशा पद्धतीने आहेत. कारण की एकाच वेळेस प्रत्येक व्हिडिओ मला नाही तर मला हे म्हटलं माझ्या प्रिय मित्रांना सर्व मुद्दे व्यवस्थित समजून सांगावे लागतील, कारण की प्रिय मित्र म्हणजे माझा परिवारच आहे. मग प्रिय मित्रांनो लक्ष द्या, जो पण कोणी नाशिकचा असेल लक्ष द्या, कारण की ते बी मला कॉल खूप येतात, माझे कॉल रिसिव्ह होत नाही. माझ्या ऑफलाईनच्या विद्यार्थ्यांना माहिती आहे, जर लेक्चर चालू राहिलं तर चाळीस पन्नास पन्नास मिस कॉल असतात, मग त्यामागे कॉलिंग माझे लेक्चर, मला सर आम्हाला क्लास लावायचा आहे, असे कॉल असतात. प्रिय मित्रांनो लक्ष द्या, ज्याला पण ऑनलाईन क्लास लावायचा आहे लक्ष द्या. जर पूर्ण गणित आणि बुद्धिमत्ता घेशील तर नऊशे नव्याण्णव रुपये फी आहे, नऊशे नव्याण्णव पूर्ण गणित बुद्धिमत्ता. दादा एकदा विश्वास ठेव, तुझे नऊशे नव्याण्णव जर तुला गणित बुद्धिमत्ता शिकवलं नाही समजलं ते वापस करून देईल. सर माझ्याकडे नऊशे नव्याण्णव रुपये नाही आहेत, तर दादा तू मंथली दोनशे एकोणपन्नास रुपये दे फक्त. दोनशे एकोणपन्नास रुपये तुला गणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही शिकायला भेटेल. दोनशे एकोणपन्नास रुपयात गणित आणि बुद्धिमत्ता तुला दोन्ही शिकायला भेटेल. तू एवढे पे कर, तू जॉईन होऊन जाय ऑनलाईनला. मग सर हे ऑनलाईन झालं, आम्ही प्रॉपर इथले जवळपासचे आम्ही तुमच्या ऑफलाईनला बॅचला येऊ शकतो. मग ऑफलाईन वाले लक्ष द्या, कारण की हा एक लक्ष द्या, कोणाला वाटत असेल मार्केटिंग करत असेल दादा ठीक आहे, आता व्हिडिओ संपलं, माहिती संपली, डाटा मागे गॅप बॅक होऊन जा.
कारण की हे कारण की एवढ्या जणांचे कॉल येतात, मला कॉल बॅक करायला नाही जमत, म्हणून हे मला सांगणं गरजेचं आहे. हो, कारण की विश्वासाने कॉल करतात ते. मग सर आम्हाला ऑफलाईन जॉईन करायचे, ऑफलाईन जॉईन करायचं तर सायंकाळी इव्हिनिंगला सात वाजता बॅच आहे माझी, सात ते साडेआठ पर्यंत बॅच आहे. ज्याला आपण गणित बुद्धिमत्ता ऑफलाईनला यायचं असेल त्यांनी सात ते साडेआठला ऑफलाईनला या प्रिय मित्रांनो. विथ ही झाली पोलीस भरती. आता लक्ष द्या, बारा बारा चौदा चौदा तास लेक्चर चालू आहे, तुम्हाला आवाजावरून तुम्हाला कळत असेल का, मलाही माहिती आहे माझ्या प्रिय मित्रांचा आता आयुष्याचा विषय आहे, यासाठी मला पण लढावं लागेल. मी लढणार लढणार, बारा तास चौदा तास बोलेल पण लढणार. यस, त्यासाठी मेहनत घेतली गणित बुद्धिमत्ता गणित बुद्धिमत्तावरती पाच सात वर्षापासून मेहनत घेतोय, म्हणून तेवढा बेस्ट प्रकारे गॅरंटी घेऊन सांगतो. तर लक्ष दे दादा, या अशा पद्धतीने. आणि सर आम्हाला अग्निवीर, अग्निवीरचे बी लय कॉल चालू आहेत, कारण अग्निवीरची भरती पुढच्या महिन्यात आहे. अग्निवीरची मॉर्निंगला आठ वाजता बॅच चालू आहे, अग्नि अग्निवीरची मॉर्निंगला आठ वाजता बॅच चालू आहे, आठ ते दहा बॅच असेल, आठ ते दहा लेक्चर आहे आणि रोज एक पेपर आहे, रोज एक पेपर, पेपर रोज होणार एक. प्रिय मित्रांनो, अग्निवीरवाल्यांनो रोज पेपर म्हणजे पन्नास दिवस तुम्ही माझ्याकडे पन्नास टेस्ट पेपर होतील. म्हणजे टेस्ट पेपरचा काय फायदा, आता जे माझ्याकडे विद्यार्थी चालू आहेत त्यांना माहिती आहे कशा पद्धतीने हे चालू आहे. म्हणून प्रिय मित्रांनो लक्ष द्या, हे जे आता जी याची माहिती दिली हा फक्त माझा जो कॉल करणारा असेल, मी अजिबात ज्याला कोणाला जॉईन करायला नका, मी बळजबरी करणारच नाही. तू माझ्याकडे कोर्स घे, कोर्स घे, बिलकुल घेऊ नको. ज्याला गरज आहे त्यांनीच घ्या. अजून मी सांगतो, यस, हजार विद्यार्थी शिकवण्यापेक्षा दोनशे विद्यार्थी शिकवेल. आणि आता बी ऑफलाईन तेच सांगतो भाऊ, जास्त विद्यार्थ्यांची गरज नाही, प्रामाणिक विद्यार्थ्यांचीच गरज आहे. जे प्रामाणिक असतील, सर्व रूल्स नियम व्यवस्थित असतील त्याच विद्यार्थ्यांनी माझ्याकडे बसायचं. हे जे आता शेवटी जे मी बोललो ते फक्त ज्या विद्यार्थ्यांना गरज आहे त्या विद्यार्थ्यांनी. एखादा म्हणेल सर काय मार्केटिंग चालू आहे, क्लासची मार्केटिंग, हे भाऊ तुला काही सांगत नाहीये, ज्याला गरज आहे त्या विद्यार्थ्यांचे कॉल येतात, त्यांच्यासाठी हे होतं. म्हणून असं चुकीचा गैरसमज करू नको. तुला आधीच बोलून दिलं की दादा आता तुझी माहिती संपली, तू बॅक निघून जाय, कारण की तुला याची गरज नाहीये. म्हणून याबद्दल आहे ज्या विद्यार्थ्यांना आहे अशा अशा पद्धतीने सांगितले. प्रिय मित्रांनो, अजून काही डाऊट असतील कमेंट करा. व्हिडिओ मोठा झाला असेल पण ही काय माहिती खूप होती, कारण की एवढी माहिती मला माझ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायची होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब कर, नाही तर नको करू दादा. जो बी नवीन फॉलोअर्स असेल अजून दोन तीन व्हिडिओ बघ. हो, दर व्हिडिओमध्ये सांगतो का हे सांगायची गरज आहे. असं नको मला फेक फॉलोअर नको पाहिजे, बळजबरीचा फॉलोअर्स नको पाहिजे. मला माझा माझ्याशी कनेक्ट परिवार, एक परिवार म्हणून जॉईन झालेला सबस्क्रायबर पाहिजे. हो, एक परिवार म्हणून, जेणेकरून हा एक विश्वासाचं नातं असतं, परिवार म्हणूनच पाहिजे. म्हणून जर अजून दोन तीन व्हिडिओ पाय, मग आमच्या परिवारामध्ये जॉईन होय. इथं माहिती सत्य भेटते की चुकीची भेटते हे तुला जाणवेल आणि परिवारात तेवढंच जॉईन होत दादा मित्रा. अजून काही माझ्या परिवाराचे डाऊट असेल तर कमेंट करा परिवार, मी तुमच्या नक्कीच तुमच्या कमेंटचं वाचून आणि माझ्या परिवाराचे मी डाऊट प्रॉब्लेम किंवा सर्व गोष्टी सॉल्व्ह करणार आहे. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.